महायुतीच्या उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगिनी माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज परळी शहरातील फूल बरसवून नाजरभाई आराम करा. आज ताटावर बसला तर फार उत्तम होईल, पुन्हा जागा मिळायची नाही. नरसिंग सावकार बसा ताटावर, सुनील सेठ बसा. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घ्यायची इच्छा असताना सुद्धा मोजून माझ्याकडे 20 मिनिट 22 मिनिट बोलायची शिल्लक आहे, त्यामुळे इच्छा असूनही व्यासपीठावर आणि समोरून अनेक मान्यवरांची नावं घेणं हे आजच्या व्यापार बैठकीच्या प्रतिष्ठेचा विषय असला तरी मी आपल्या सर्वांची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ आणि आज या बैठकीला अभूतपूर्व प्रतिसाद देणाऱ्या माझ्या परळी वैजनाथ नगरीतील व्यापारी बंधू आणि भगिनी, खरं तर यापूर्वी अनेकदा व्यापाऱ्यांचे दरवर्षी बैठकी मेळावे घेत होतो, पण आज जी काही व्यापाऱ्यांची बैठक मी पाहतोय आणि एक एक चेहरे मी जे पाहतोय ते पाहिल्यानंतर यापूर्वी अशी कधीच बैठक झाली नव्हती, अशी बैठक या ठिकाणी झाली. याचा अर्थ एकच आहे की सबंध व्यापारी या परळी शहरातले सर्व जातीपाती धर्मातले एकत्र येऊन आज आपण पंकजाताईंना या ठिकाणी आशीर्वाद देणार आहात हा विश्वास प्रकट करायला इथं आले आहात. पूर्वी बैठकी व्हायच्या, कधी आमचे मामा असायचे कधी नसायचे, अनेक जणांना अडचणी असायच्या. आज प्रशांत कराड इथं दिसत आहेत, किशोरराव सरदार दिसत आहेत, भाऊ आले, यो आले, आणि मालक मी सांगितलं पुन्हा घडू नये असा घडलं. 12 वर्ष आम्ही प्रारब्ध भोगला, दोघांनी भोगला. प्रभू वैद्यनाथाच्या आशीर्वादानं पुन्हा महायुतीत नंतर झालो, पण कुटुंबात आम्ही अगोदरच एकत्र आलो.
आणि आज या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक अतिशय वेगळ्या मुद्द्यावर आणि वेगळ्या मुद्द्यावर निवडणूक असताना सुद्धा माझ्या दृष्टीनं ही आगळी वेगळी एक भावनिक निवडणूक. ज्यावेळेस 2009ला पहिल्यांदा पंकजाताईंना विधानभवनामध्ये पाठवायचं होतं त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यात होते, स्वर्गीय अण्णा आपल्यात होते आणि माझ्या खांद्यावर त्यावेळेसही या विधानसभा मतदारसंघाची पहिल्यांदा राज्याच्या सार्वभौम सभागृहात पाठवताना ताईंची माझ्याच खांद्यावर होती. पण या लोकसभेच्या निवडणुकीत 2024 मध्ये ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यात नाही, स्वर्गीय अण्णा नाही आणि अण्णा घरातले सर्वात मोठे, ते गेल्यानंतर स्वाभाविक घरातला आता मी मोठा आहे, त्यामुळं घराचा पालक म्हणून माझी लहान भगिनी उभी आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सुद्धा या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार पंकजाताई उभे आहे. अशा पालकत्वाच्या माध्यमातून ही निवडणूक माझ्यासाठी फार भावनिक आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की ही लोकसभेची निवडणूक आणि ही लोकसभेची निवडणूक ही देशाच्या विकासाच्या, जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावरती लढवली जाते. पण बीड जिल्ह्यामध्ये अनेकदा यापूर्वी वेगवेगळ्या मुद्द्यावर निवडणूक लढल्या गेल्या, विकासावरती कधी येऊ दिलं. आणि याही निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणाने विकासाच्या मुद्द्यावर यायच्या ऐवजी जाती धर्माच्या आधारावरती निवडणूक आणि आपलं मत कुणाला द्यायचं का नाही द्यायचं हे ठरत असेल तर हे मात्र फार दुर्दैवाचं. माझ्या दृष्टीनं पंकजाताईंचा विजय हे जेवढा महत्वाचा आहे त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं या परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजाताईंना ऐतिहासिक मताधिक्य हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. म्हणून आजची बैठक आणि इथं आलेला आजचा प्रत्येक व्यापारी, माझा बंधू, माझ्या कुटुंबात आपल्या सगळ्याला माझा, माझ्या भगिनीचा, सगळ्यांचा परिचय आहे. मी कधीच माझ्या जीवनात ना माझ्या भगिनीनं कधीच त्यांच्या जीवनात जात पात धर्म या गोष्टीवरती राजकारण केलं नाही, मत मागितलं नाही. पण ही निवडणूक मात्र जात पात आणि धर्म याच्यावरती जाती आहे, देशाच्या विकासावरती जाते. मला एक गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे.
मी मागच्या निवडणुकीत लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत लोकसभेच्या आदरणीय मोदी साहेबांवरती टीका करणारा एक माणूस. स्वाभाविक, ज्यावेळेस एखादा व्यक्ती स्वप्न पाहत असतो, देशाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण त्यावेळेस आम्ही वेगळ्या भूमिकेत, वेगळ्या पक्षात, वेगळ्या विचारात, त्या सगळ्या गोष्टी असताना ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी धडपड केली आणि 10 वर्षात त्यांनी जी दाखवली स्वप्न देशाच्या मायबाप जनतेला 10 वर्षात पूर्णही करून दाखवली. त्याच्यामुळे या दोन्ही बाजू मला माहीत असताना एका गोष्टीचा अभिमान वाटतो या निवडणुकीला सामोरं जात असताना की एकीकडे देशातल्या जनतेने मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं ठरवलं, त्याच्यात दुमत नाही. पण माझ्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट काय की या 10 वर्षात या देशाची पत, प्रतिष्ठा आणि प्रगती मोदी साहेबांनी एवढ्या उंचीवर जगात नेऊन ठेवली की जगातल्या कुठल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी कुठल्याही देशाच्या.